जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव आणि अक्षय प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जालगाव महोत्सव 2024ची सांगता नुकतीच झाली. दुसऱ्या दिवशीही जालगाव महोत्सवाला रसिक प्रेक्षकांनी उदंड असा प्रतिसाद दिला. दुसऱ्या दिवशीची सुरुवात श्रमसंस्कार स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्याने झाली. यामध्ये प्रथम क्रमांक आदेश पाटणकर, द्वितीय क्रमांक अश्विनी फड, तृतीय क्रमांक रुही मिसाळ, चतुर्थ क्रमांक सान्वी नांदिसकर, पाचवा क्रमांक स्वरा पालवे, उत्तेजनार्थ स्वराज नांदिसकर, अद्वैत जोशी, आर्या डोंगरकर, आज्ञा जालगावकर, श्लोक मिसाळ, दत्ता राठोड यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. यानंतर निहारिका प्रोडक्शन प्रस्तुत वारी या नाट्यप्रयोगाचे सादरीकरण झाले. रसिक प्रेक्षकांनी या नाटकाचे भरभरून कौतुक केले. तदनंतर महिलांसाठी खास आयोजित केलेला होम मिनिस्टर हा कार्यक्रम पार पडला. याचे सूत्रसंचालन अभिजित गोडबोले यांनी केले. यामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरल्या माधुरी पराते, द्वितीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या मिनल पतंगे, तर पैठणीच्या विजेत्या ठरल्या प्रतिभा प्रकाश दांडेकर. यावेळी जलस्वराज्य ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कर्मचारी, गावातील मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. या महोत्सवासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे सरपंच अक्षय फाटक यांनी मनस्वी आभार मानले.
सौ मिनल राजेंद्र पतंगे. होम मिनिस्टर खेळ खेळून मला खूप आनंद आला, खूप मजा आली, खूप छानच होतं आयोजन. पहिल्यांदाच झालं आणि आम्हाला ह्याच्याबद्दल खेळायला मिळालं, ह्याच्याबद्दल धन्यवाद.
माझं नाव माधुरी नरेंद्र पराते. मला असं वाटलं पण नाही की मी इथे खेळायला येईल, मी कार्यक्रम बघायला आले, पण इच्छा झाली माझी सगळ्या महिलांना बघून, म्हणून मी सुद्धा पार्टिसिपेट केलं आणि वाटलं नाही की मी तिसरी येईल, पण आली. मला खूप आनंद झाला आणि सगळ्यांनी खूप छान प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये मला पहिलं बक्षीस मिळालं, आनंद नक्कीच झाला आहे, पण दुसऱ्या कुणालाही मिळालं असतं तरीही मला आनंद झाला असता, कारण आमच्या ग्रामपंचायतीने नुसतं महिला सबलीकरण सबलीकरण असं न करता महिलांना उत्साहात खेळायला भाग घ्यायला आम्ही संधी दिली आणि 125 जणींनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. माझं सुदैव आणि माझा नंबर आला. आमच्या बाकी सदस्यांनीही भाग घेतला होता, पण ठीक आहे, भाग घेतला आहे काही कमी नाही.
वयाच्या 67व्या वर्षी नंबर आलाय, भरपूर काही झालं. आणि जलस्वराज ग्रामपंचायतीने अशा सदैव स्पर्धा घ्याव्या, जेणेकरून महिलांना उत्स्फूर्तपणे भाग घ्यायला आनंद वाटेल. आणि मी सगळ्या संयोजकांना धन्यवाद देते आणि आमचं ज्यांनी स्पर्धा घेतल्या त्या अभिजितजींना मी मनापासून धन्यवाद देते. छान स्पर्धा घेतल्यात, कारण एवढ्या स्पर्धातना 10 काढणं खूप कठीण असतं. ते काम तुम्ही छान केलं. मी सगळ्यांना माझ्या वतीने धन्यवाद देते आणि मला 1 नंबरची पैठणी मिळाली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
67 वर्षाची एक तरुणी आज जिला मानाची पैठणी मिळाली, तिचं पहिलं आधी अभिनंदन. वर्षाला अनेक ठिकाणी, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जाऊन मी अशा पद्धतीचे वेगळे वेगळे कार्यक्रम करतो, पण दापोलीतली जालगावसारखी एक ग्रामपंचायत, तिथे जालगाव महोत्सव होतो, शिस्तबद्ध होतो, 2 दिवसाचा होतो, अतिशय सुंदर व्यवस्था इथे असते, बचत गटांचे आणि महिला मंडळींचे स्टॉल असतात आणि यामध्ये प्रत्येक महिलेला कशा पद्धतीने बक्षीस मिळेल, तिला न्याय मिळेल याची काळजी घेतली जाते. जालगावमधल्या टॅलेंटला या स्टेजवरती संधी दिली जाते. याच्यापेक्षा सुंदर आयोजन दुसरं कुठचं असू शकत नाही. त्याबद्दल प्रथम नागरिक अक्षय फाटक, त्यांची सगळी टीम आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि त्या सगळ्याचं मला मनापासून आभार मानायचे आहेत. अशाच पद्धतीचे उत्तम उत्तम उपक्रम भविष्यामध्ये अक्षय आणि त्यांचे सगळे सहकारी नक्कीच आयोजित करतील.
जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव आणि अक्षय प्रतिष्ठानच्या वतीने जो काही संयुक्त विद्यमानी हा जो काय आपला खूप चांगल्या प्रकारे आयोजित केलेला जालगाव महोत्सव 2024 याची सुरुवात पहिल्यांदाच आज जालगावमध्ये पहिल्यांदाच असा पूर्वी कसं आहे की बारावाड्या ज्या आहेत तिथल्या त्यांचे काही ना काहीतरी कार्यक्रम कायम होत असतात, पण बारावाड्यांबरोबरच जी नवीन जोडली गेलेली नगरं आहेत तीसुद्धा ग्रामपंचायतचा भाग आहेत आणि त्या सगळ्यांना एकत्र येऊन काहीतरी करता यावं. जसं मगाशी अभिजितदादा म्हणाला की विकास म्हणजे रस्ते, पाणी, गटर्स आणि लाईट हे एवढं झालं, हा विकास झाला. पण त्याबरोबरच अक्षय प्रतिष्ठानचं ब्रीदवाक्य आहे की व्यक्ती ग्राम विकासातून राष्ट्रविकास. त्याच्यामुळे व्यक्तीचा आपण व्यक्तिमत्व विकास होत असताना त्याच्यात मनोरंजनातून एखादा खेळ खेळताना असेल किंवा आत्ता आपण जे काय महिला बचत गटांना दिलेली संधी असेल आणि हे खेळ खेळताना सांघिक एखादा खेळ असेल किंवा स्पर्धा असेल, स्पर्धेमध्ये कुठच्याही प्रकारे हेवे दावे न ठेवता ज्या प्रकारे खेळाडू वृत्तीने खेळ खेळला जातो अशानेच व्यक्तिमत्व विकास होतो, त्यातून ग्रामविकास होतो आणि त्यातूनच आपला राष्ट्रविकास होऊ शकतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांचा याच्यामध्ये वाटा आहे. काल आणि आज 2 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये जालगावकरांनी अतिशय उत्स्फूर्त आणि खूपच चांगल्या प्रकारे सहभाग घेतला. त्याच्यानंतर खूपच चांगलं नियोजन खरोखर माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी, म्हणजे ग्रामपंचायत जालगावचे सदस्य असतील, त्याच्यानंतर सगळे कर्मचारी असतील आणि अक्षय प्रतिष्ठानचे सगळेच माझे सहकारी असतील, या सगळ्यांनी खूप चांगलं नियोजन केलं आणि सर्वार्थाने अतिशय एक महोत्सव खरोखर साजरा झाला. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.